नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news. विट्यातील यशवंतनगर येथे झालेल्या फटाक्यांच्या स्फोटात कलावती शिवदास तारळेकर वय ब्याण्णव राहणार यशवंतनगर VITA यांचा मृत्यू झालाय, तर चार जण जखमी झालेत. या प्रकरणी आता तहसीलदार योगेश टोपे यांनी महसूल विभागाचे पथक तपासणीसाठी नेमलेत. हे पथक तालुक्यातील सर्व फटाके परवानधारकांच्या गोडाऊनची तपासणी करणार आहेत. तालुक्यातील फटाका व्यावसायिक प्रशासनाच्या रडारवर आहेत. याबाबत तहसीलदार योगेश टोपे यांनी दिलेली अधिकची माहिती अशी: VITA मंडल अधिकारी यांच्या अहवालानुसार बुधवारी एक जानेवारी रोजी तीन वाजण्याच्या सुमारास VITA शहरातील फटाका परवानधारक दत्तात्रय शिवदास तारळेकर यांच्या घरात अचानक आग लागली. या घटनेत दत्तात्रय तारळेकर यांची आई कलावती शिवदास तारळेकर यांचा मृत्यू झालाय आणि चार व्यक्ती जखमी झालेत. या आगीमध्ये इमारतीमधील साहित्य आणि इमारतीचे नुकसान झाले. भविष्यात खानापूर तालुक्यामध्ये अशा घटनेची पुनरावृत्ती होऊ नये याची दक्षता घेण्यासाठी महसूल विभागातील अधिकारी आणि कर्मचारी यांचे पथक तयार केले. हे पथक खानापूर तहसील कार्यक्षेत्रातील सर्व कायमस्वरूपी फटाका परवानधारकांनी स्फोटक अधिनियम दोन हजार आठ मधील अटी आणि शर्तींची पूर्तता करून फटाके स्फोटकांचा साठा केला आहे का याची पडताळणी करणार आहेत. पथकात निवासी नायब तहसीलदार डॉक्टर विजय साळुंके, VITA मंडल अधिकारी संजय पाटील, VITA महसूल अधिकारी गणेश क्षीरसागर, अमोल जंगम, महसूल सेवक संजय जाधव यांचा पथकात समावेश आहे. हे पथक शहरातील सहा फटाके परवानधारक यांनी फटाके स्फोटकांचा साठा केलेल्या ठिकाणाची तपासणी करून त्याबाबतचा अहवाल तहसीलदार कार्यालयात सादर करणार आहेत, अशी माहिती तहसीलदार योगेश टोपे यांनी दिली. जिल्हा दंडाधिकारी यांच्याकडील परवाना वैधता, परवान्यात नमूद केलेल्या ठिकाणीच दुकान सुरू आहे काय, अग्निशमन उपकरणे आहेत काय, अग्निशमन उपकरणांचे नूतनीकरण केलं आहे काय, दुकानातील सर्व कर्मचाऱ्यांना अग्निशमन प्रशिक्षण दिले आहे काय, अग्निशामक व पोलीस विभागातील संपर्क अधिकारी यांचे संपर्क क्रमांक दर्शनी भागात ठेवले आहेत काय, उपलब्ध फटाक्यांची विहित नोंदवहीत नोंद आहे काय, फटाका साठा आणि विक्री नोंदवही ठेवली आहे काय, दुकानाच्या ठिकाणची विद्युत व्यवस्था सुरक्षित आहे काय याची तपासणी पथकाने करायची. दुकान विनापरवाना सुरू असेल तर त्याविरुद्ध करायची कारवाई आणि स्वयंस्पष्ट अभिप्राय तपासणी अधिकारी यांनी द्यायचा आहे, असे तहसीलदार योगेश टोपे यांनी दिलेल्या आदेशात नमूद केले. Bureau report, seven star news.